नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पंचायत समिती योजना 2025 आणि 26. तर या योजनेचे मेन उद्दिष्ट काय आहे, यामध्ये कोणकोणत्या योजनेचा लाभ तुम्ही इथं घेऊ शकता, भरपूर योजनेचा यामध्ये समावेश आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पंचायत समिती योजनेअंतर्गत विविध विभागाद्वारे राज्यातील नागरिकांना विविध योजनाचा जे काही योजना इथं राबवण्यात येते, त्यामध्ये पशुसंवर्धन विभाग, महिला व बालविकास कल्याण विभाग, कृषी विभाग, समाज कल्याण विभाग इत्यादींचा यामध्ये समावेश आहे. तर योजनेचे जे काही नाव आहे पंचायत समिती योजना, तर ही जी योजना आता सर्व इकडे सुरू झालेली आहेत. जर तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर लाभार्थी जे आहे राज्यातील नागरिक, यासाठी लाभार्थी इथं राहणार आहे. उद्दिष्ट नागरिकांना विविध योजनेचा लाभ मिळवून देणे या योजनेचे जे काही पंचायत समिती योजनेचे मेन उद्दिष्ट आहे की नागरिकांना विविध योजना जी काही राबवण्यात येते त्यांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचावा या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. दोन प्रकारे तुम्ही तुमचा अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही प्रकारे इथून करू शकता. तर यामध्ये पंचायत समितीचे जे काही उद्दिष्ट आहे, त्यानंतर राज्यातील नागरिकांचे जीवन सुधारणे जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. राज्यातील नागरिकांना सामाजिक तसेच आर्थिक दृष्ट्या निर्भर करणे जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. त्यानंतर या योजनेचा तुम्ही जे लाभ घेऊ शकता, तर पंचायत समिती योजनेअंतर्गत विविध विभागाद्वारे राबवण्यात येणाऱ्या योजनेचा जे की आता आपण लिस्ट इथं बघणार आहे. पशुपालकास बैलजोडी खरेदी करण्यासाठी एकूण रकमेचा 75% अनुदान इथं दिले जाते, जे की पंचायत समिती योजनेअंतर्गत. जर तुम्हाला बैलजोडी जर घ्यायची असेल तर या योजनेच्या अंतर्गत 75% अनुदान त्यांना इथं दिले जाते. जिल्हा परिषद नियुक्त निधी उपयुक्त साहित्य पुरवठा योजनेअंतर्गत किमान 10 रबर्स बॅट खरेदी करण्यासाठी 15,000 रुपये इथं अर्थसहाय्य इथं देण्यात येते. त्याचप्रमाणे इथं योजनेअंतर्गत मैत्रीण योजनेअंतर्गत महिलांना एक म्हैस गाय खरेदी करण्यासाठी 50% अनुदान इथं दिले जाते. शेतकरी तसेच पशुपालकांना मुक्त उपचार गायगोठा तयार करण्याकरिता जिल्हा परिषद नियुक्त साहित्य पुरवठा योजनेअंतर्गत 15,000 रुपये इथं उपलब्ध करून देण्यात येते, जे की पंचायत समिती योजनेअंतर्गत आहे. त्याचप्रमाणे जे काही कुक्कुटपालनासाठी 75% अनुदान या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. पंचायत समिती महिला बाल विकास कल्याण योजना, तर ग्रामीण भागातील 18 वर्ष पूर्ण महिलांना चार चाकी वाहन खरेदी करण्याकरिता प्रशिक्षण तसेच परवाना मिळवून देण्याकरिता 3,000 रुपये इथं अर्थसहाय्य देण्यात येते. 18 वर्ष जर महिलांना झालेले असेल तर अशांना गाडीचे प्रशिक्षण, त्यानंतर दुचाकी, त्याचप्रमाणे त्यांना लायसन्स काढण्याकरिता 3,000 रुपये इथं देण्यात येते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले योजनेअंतर्गत इयत्ता 7वी ते 12वी पर्यंत शिक्षण घेत असलेल्या मुलींना शिक्षण त्याचप्रमाणे संगणक प्रशिक्षणासाठी 4000 रुपये अनुदान इथं दिले जाते, जे की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले योजनेअंतर्गत हे जे योजनेच्या अंतर्गत इथं देण्यात येते. दिव्यांग व्यक्तीसाठी झेरॉक्स मशीन खरेदीसाठी अनुदान पंचायत समिती योजनेच्या अंतर्गत दिले जाते. 12वी नंतर उच्च शिक्षणासाठी 5000 रुपये अर्थसहाय्य देण्यात येते. त्यानंतर MSIT जर तुम्हाला करायची असेल तर मुलींच्या खात्यामध्ये जे की 3500 रुपयाची जे काही रक्कम आहे ते देण्यात येते. ग्रामीण भागातील महिलांना व्यावसायिक तसेच जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी 12,500 रुपये अनुदान दिले जाते. तर घरगुती साठी पीठ गिरणी सुद्धा महिलांना 90% अनुदान दिले जाते, जे की पीठ गिरणी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर महिलांना योजनेच्या अंतर्गत दिले जाते. ग्रामीण भागातील महिलांना तसेच इतर जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्याकरिता महिलांना शिलाई मशीन सुद्धा दिली जाते, त्यामध्ये सुद्धा त्यांना 90% अनुदान योजनेच्या अंतर्गत दिले जाते. तर अशा मुलींकरिता त्याचप्रमाणे जर मुलगी जर शाळेमध्ये शिकत असेल तर त्यांना सायकल खरेदीसाठी 4500 रुपये इथे देण्यात येते. त्यानंतर पंचायत समिती कृषी विभाग योजना, तर या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना लाभ दिला जातो. तर त्यामध्ये 5 HP diesel pump खरेदीसाठी अनुदान इथं दिले जाते. शेतकऱ्यांना 20 किलो क्षमतेचे प्लास्टिक किट खरेदी करण्याकरिता सुद्धा अर्थसहाय्य देण्यात येते. ताडपत्रे खरेदीसाठी सुद्धा अनुदान इथे देण्यात येते. बोरवेलसाठी खणण्यासाठी, त्यानंतर विहीर खोदकामसाठी नवीन विहीर, जुनी विहीर खोदकाम करिता PVC pipe खरेदा, ट्रॅक्टरसाठी, बॅटरीसाठी विविध स्वयंचलित अवजारे, त्यामध्ये ट्रॅक्टर, रोटर अशा कृषी यांत्रिकीकरण खरेदीसाठी या योजनेच्या अंतर्गत जे की त्यांना अर्थसहाय्य देण्यात येते. जे की शेतीसाठी प्रोत्साहन करणे जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. 20 लिटर क्षमतेपेक्षा जास्त सोलर त्यांना खरेदीकरिता त्यांना दिले जाते. त्यानंतर शेतीसाठी प्रोत्साहन करिता त्यांना शेतीमध्ये तसेच विविध योजना राबवून त्यांना अनुदान इथं देण्यात येते. तर या योजनेच्या अंतर्गत सर्व तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर लगेच यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे, पंचायत समिती योजना आवश्यक कागदपत्रे, यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे त्या बँकेचं खातं, email ID, mobile number, passport photo, 7/12 8 digital तुम्हाला इथं लागणार आहे किंवा पटवाऱ्याकडून तुम्ही घेऊन यायचं आहे. वयाचा दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला, वयाचा जर दाखला नसेल तर तुमची TC इथं चालणार आहे. अपंग जर असेल तर अशांनी जे काही अपंग प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे, हमीपत्र इथं तुम्हाला इथं लागणार आहे. ज्या कोणाला पंचायत समिती योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल व तुम्हाला जे काही आपण योजना सांगण्यात आलेली आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ किंवा ऑनलाईन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे ते सुद्धा पाहायचं असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पंचायत समिती योजनेबद्दल सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलला एक स्टेप बाय स्टेप, शिलाई मशीन असो, प्रिंटर मशीन असो किंवा वेगवेगळ्या योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा आहे या संदर्भात लवकरच आपल्या चॅनलला व्हिडिओज येणार आहेत. तर अशाच योजनेच्या माहितीसाठी तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.